भावना तर मला असं वाटतं की एक म्हणजे अतिशय उत्तम आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये हवं हवंसं वाटणारं ते पात्र आहे. आणि भावना हे पात्र जी साकारते ती माझ्या आयुष्यातली भावना आहे, ती माझ्या आयुष्यातली अंजली आणि ती माझ्या आयुष्यातली अक्षय आहे. त्यामुळे आज भावनाने खूप छान केलं किंवा आज या ज्या प्रतिक्रिया येतात ना तेव्हा खूप छान वाटतं किंवा लोक जेव्हा समरूप होतात तेव्हा ती मालिका खऱ्या अर्थाने यशस्वी होते. मी थोडा त्रास देतो तिला आल्यानंतर आणि मी खोड्या खोड्या करत असतो नेहमी, म्हणजे सकाळी उठल्यापासून ते ती घरी येते तेव्हा तोपर्यंत मी थोड्या थोड्या खोड्या काढत असतो तिच्या. म्हणजे मुद्दाम चिडवायचं, मुद्दाम राग येईल असं काहीतरी करायचं.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. लक्ष्मी निवास आपली लाडकी मालिका आहे आणि या लाडक्या मालिकेने खरं तर 300 एपिसोड पूर्ण केले आहे आणि त्याच निमित्त पार्टी आहे. पण भावना आहे, पण भावनाबरोबर सिद्धू नाही आहे तर हार्दिक आहे. खूप खूप स्वागत आहे. कसं आहे आधी तर?
Thank you, thank you आमचं स्वागत केल्याबद्दल माझं. आणि खूप मस्त आहे, मजा आहे, मजेत आहे आणि छान वाटतंय. बायकोच्या सिरियलचे 300 भाग पूर्ण झालेले आहेत, तेही एक तासाची महामालिका आहे ती आणि एवढ्या सगळ्या ह्याच्यात पण त्यांनी 300चा टप्पा पार करणं खूप मोठी गोष्ट आहे. कारण की सोपी वाट दिसताना एक तासाचा भाग दिसतो, पण तो शूट करताना किती त्रास होतो सगळ्या टीमना किंवा ते कसे पद्धतीने शूट करतात हे आम्ही देखील बघितलेलं आहे. त्यामुळे खरं तर यांचेच शुभेच्छा यांना फार दिल्या पाहिजेत, कारण की सगळ्यांनी तेवढीच मेहनत लावली म्हणून आज लोकांना शो आवडतोय आणि लोक त्याच्यावर भरभरून प्रेम करतात. आणि मला असं वाटतं 300 झालेत, 600 नाही 1500 याच्यावर नक्कीच एपिसोड होतील याचे.
भावना म्हणून कसं वाटतंय आणि अक्षया म्हणून सुद्धा कसं वाटतंय अक्षय?
अगं खूपच छान वाटतंय. 300 म्हणजे आमच्यासाठी अर्ध्या तासाचे 600 भाग पूर्ण केलेत आम्ही. कारण एखादी सीरियल अर्ध्या तासाची वर्ष पूर्ण करते तेव्हाच खूपच कमाल वाटत असतं की आपण एक खूप मोठा टप्पा पार केलाय. तर आम्ही 1 तासाची महामालिका आणि त्याचे 300 भाग म्हणजे नॉर्मल सिरियलसाठी हे 600 भागां इतकं शूटिंग आम्ही पूर्ण केलंय आणि खरंच हे स्वप्नवत आहे. कारण खूप अथक परिश्रम सगळ्या युनिटचे, प्रोडक्शनचे, चॅनलचे, सगळ्या कलाकारांना आम्हाला खूप छान पद्धतीनं त्यांनी छान ट्रेन केलं, चांगलं पुढे घेऊन गेले आम्हाला. त्यामुळे हे शक्य झालं. कारण प्रत्येकाचा वाटा खूप मोलाचा आहे. अगदी प्रत्येकाच्या घरच्यांपासून ते फ्लोअरवर काम करणाऱ्या प्रत्येक माणसापर्यंत सगळ्यांचं खूप मोठं श्रेय आहे. त्यामुळे अर्थात खूप भारी वाटतंय आणि अक्षय म्हणून मला अजिबात वाटलं नव्हतं की मी पुन्हा सिरियल करीन आणि पुन्हा एका सिरियलचे एवढे भाग करू शकीन, त्यात महामालिका. त्यामुळे छान वाटतंय की पुन्हा एकदा मी सिरियलच्या सुरुवातीला जे म्हणलं होतं की वर्षांच्या गॅपनंतर मी परत येते, तर पुन्हा एनर्जी आणावी लागते सारखं उभी राहण्याची. सो आता मी सांगू शकते की आता मी खूप छान मस्त एनर्जेटिक झाली आहे आणि मी कितीही तास शूटिंग करू शकते याची खात्री मला आता वाटते. त्यामुळे छान मजा येते.
नक्कीच. आणि आज पार्टीला सुद्धा शूट आटपवून आले आहेत ना खरं तर?
शूट करून आलोय.
पण आम्ही ना जेव्हा जेव्हा या मालिकेनिमित्त अक्षयाला भेटलोय, जेव्हा भावनाचं लग्न असेल किंवा आणखीन काही, आम्ही नेहमी विचारतो की हार्दिकने काय कॉम्प्लिमेंट दिली आहे या लुकला. तर आज तर सोबत भेटलायत, काय कॉम्प्लिमेंट आहे भावनाला खरं तर?
नाही ग, भावना तर मला असं वाटतं की एक म्हणजे अतिशय उत्तम आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये हवं हवंसं वाटणारं ते पात्र आहे आणि भावनाला कॉम्प्लिमेंट काय देणार, कारण भावना हे पात्र जी साकारते ती माझ्या आयुष्यातली भावना आहे, ती माझ्या आयुष्यातली अंजली आणि ती माझ्या आयुष्यातली अक्षय आहे. त्यामुळे खूप छान वाटतं खरं तर. एवढ्या म्हणजे माझी इच्छा होती फार तिने की मालिका करावी, मालिका करावी, मालिका करावी म्हणून, आणि फायनली तिला जी मालिका मिळाली पुन्हा झीवरतीच मिळाली आणि झी मराठीने पुन्हा तिला संधी दिली. आणि मला असं वाटतंय की नेहमी ती उत्तमच काम करते आणि झी नेहमी प्रत्येक कलाकाराच्या पाठीशी असतं, तसं तिच्याही पाठीशी आहे. आणि त्यामुळे ती मला असं वाटतं की शक्ती एकजुटीने जुळून आलेली आहे. आणि आज 300 भाग होतोय, आपण एन्जॉयमेंट करतोय. खरं तर मला असं वाटतं ही रिफ्रेशमेंट अख्ख्या युनिटसाठी आहे, कारण की अथक परिश्रम, कंटिन्यू, सुट्टी नाही, काही नाही. डिरेक्शन डिपार्टमेंटचे त्यांचे तर आपण आभार मानले पाहिजे, कारण की सदैव ते कंटिन्युअस तिथे त्या जागी उभे आहेत. म्हणजे आपल्याला दिसतं ओके कलाकार थोडा व्हॅनिटीमध्ये गेला आहे, कलाकार त्याच्या ग्रीन रूममध्ये जाऊन बसलाय, पण ही माणसं, प्रोडक्शनची माणसं, कॅमेऱ्यात मागची जी माणसं आहेत ती सदैव तिथे उभी आहेत तत्पर आणि प्रत्येकाची काळजी घेत आहेत. त्यामुळे खरंच भावनाचं सुद्धा आणि संपूर्ण टीमचं सुद्धा हार्दिक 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 शुभेच्छा तुम्हाला आणि असं ताकदीने काम करत राहा. नंबर 1 सिरियल आहे ती लोकांच्या मनामनातली आहे, भावना लोकांच्या मनामनातली आहे. किंवा मला छान वाटतं कारण की मी जेव्हा कुठे बाहेर जातो तेव्हा अरे आज भावनाने खूप छान केलं किंवा आज या ज्या प्रतिक्रिया येतात ना तेव्हा खूप छान वाटतं. किंवा लोक जेव्हा समरूप होतात तेव्हा ती मालिका खऱ्या अर्थाने यशस्वी होते आणि जेव्हा पात्रांची नावं तोंडातून येतात ना ते यश त्या मालिकेचं असतं. आणि झी मराठीने ते यश कायमस्वरूपी नेहमी कलाकारांच्या भाग्यात दिलेलं आहे. त्यामुळे खूप मजा येते आणि हा अनुभव मी सुद्धा बाहेर घेत असतो.
<laughs> आणि झी मराठीमुळेच तुम्ही दोघं खरं तर भेटलायत, म्हणजे प्रेक्षकांना सुद्धा तुम्ही भेटलायत आणि तुम्ही एकमेकांना सुद्धा भेटलायत.
हो.
काय फिलिंग्स आहेत या अक्षया?
कमाल. कायम झी मराठी त्यामुळे आमच्या खूप मनाच्या जवळ आहे आणि स्पेशल जागा आहे झी मराठीसाठी आमच्या मनात आणि ती कायम तशीच राहील.
पण हार्दिक, मालिका किती फॉलो करतोस? पूर्ण एक तासाचा एपिसोड रोज होतो?
नाही, तसं होत नाही बघायला, कारण की प्राईम टाईममध्ये असल्यामुळे त्यावेळेत कुठेतरी कामासाठी बाहेर असतो किंवा यायला घरी तेवढा वेळ जातो किंवा आणि थोडासा मी म्हणजे फार असा TV जास्त मी बघत नाही, कारण की जेव्हा केव्हा होतं तेव्हा मी एखादा एपिसोड तिचा बघतो किंवा मला वाटतं की नाही काहीतरी थोडीशी गडबड वाटते, म्हणजे आपल्याला अपडेट्स आज मोबाईलवरती येत असतात, त्यांचे छोटे छोटे क्लिप्स जेव्हा येत असतात तेव्हा एखादं वाटलं की नाही हा एपिसोड बघितला पाहिजे तर मी बघतो आणि मॅक्सिमम जेवढं जमेल तेवढे मी तिचे भाग बघत असतो. आणि मग मला काही वाटलं तर मी सजेशन तिला देत असतो की हे असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. आणि त्यामुळे हे गिव्ह अँड टेक मला असं वाटतं की होत राहणं फार गरजेचं आहे. आणि कारण की दोघंही कलाकार आहोत, सो माझ्या चुका ती मला सांगत असते आणि आपलीच माणसं आपल्या चुका जास्त पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने सांगू शकतं, कारण आपलाच माणूस कान धरतो.
हो.
सो मला असं वाटतं की ते थोडंसं आमच्यामध्ये चालू असतं. पण एक आहे की घरात आल्यानंतर आम्ही फार प्रोफेशनल टॉक करत नाही किंवा म्हणजे एक थोडा वेळ असतो त्याच्यामध्ये आजच्या दिवसभराचं काय झालं, त्यानंतर तो आमचा आमचा वेळ असतो, तिचा तिचा तो थोडा वेळ असतो, माझा वेळ असतो. तर त्यामुळे मला असं वाटतं की जास्त आम्ही अशी चर्चा करत नाही. पण हां, काहीतरी सांगायचं असेल किंवा मालिकेबद्दल सांगायचं असेल तर मी ती चर्चा करतो तिच्याबरोबर.
आणि सुरुवातीला अक्षया म्हणाली की एक एक तासाचे खरं तर एपिसोड असतात आणि भावनाचे फार थोडेफार खूप रडण्याचे सीन असतात, खूप भावनिक सीन असतात, त्यामुळे आपण मेंटली फार थकलेलो असतो. अशा अवस्थेत जेव्हा पूर्ण दिवस शूट करून जेव्हा अक्षया घरी असते तेव्हा एक कलाकार म्हणून तुला जास्त जाणीव असेल तिची, कसं हँडल करतो खरं तर मी अक्षयाला विचारेन.
हो. मी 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 खरं सांगू का, मी थोडा त्रास देतो तिला आल्यानंतर आणि मी खोड्या खोड्या काढत असतो नेहमी. म्हणजे सकाळी उठल्यापासून ते ती घरी येते तेव्हा तोपर्यंत मी थोड्या थोड्या खोड्या काढत असतो तिच्या. म्हणजे मुद्दाम चिडवायचं, मुद्दाम राग येईल असं काहीतरी करायचं. हां, पण जेव्हा एकदमच असं लेट पॅकअप वगैरे होतं तिचं किंवा अचानकच कळलं की शिफ्ट वाढली आहे किंवा सीन्स वाढलेले आहेत, तर मी जेव्हा घरी असतो तेव्हा मी काही ना काही छोटे मोठे म्हणजे असं लाईटिंग करा किंवा खायला काहीतरी मागवतो. सो तिला जे स्वीट आवडतं ते मागवतो. सो त्यामुळे मग तिला थोडंसं असं छोट्या छोट्या, मुळात अक्षया मटेरियलिस्टिक नाही आहे किंवा तिला अशा गोष्टी फार आवडतात, पण तिला खाण्याच्या बाबतीतल्या गोष्टी जर तिला आवडल्या, त्या आणून ठेवल्या तर ती खुश होते. त्यामुळे तिला खुश कसं करायचं हे मला माहिती आहे, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीत ती खुश होते. तर तसा मी थोडा थोडा प्रयत्न करत असतो.
नक्कीच, आणि जास्त वेळ घेत नाही, पण हा खरं तर प्रेक्षकांच्या मनातला प्रश्न मी विचारते. जेव्हापासून तुमची मालिका संपली आहे की राणा अंजली कधी एकत्र येत आहेत, हार्दिक अक्षयाला आम्हाला एकत्र पाहायला आवडेल. तर आता तर लक्ष्मी निवास सुरू आहे, मोठा टप्पा गाठणार आहे, पण एकत्र मालिका चित्रपट काही करायचा प्लॅन आहे?
एक आहे सरप्राईज, लवकरच येईल. ॲक्च्युली एक आत्ता नाशिक इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये आमची फिल्म, आमचा चित्रपट एक आला होता, तर 498 एक कलम 498 जो असतो, सो त्यावर सिनेमा आहे. त्याच्यामध्ये अक्षयाचं एक वेगळं रूप प्रेक्षकांना बघायला मिळेल. आणि अजून एक वेगळं सरप्राईज आहे, तेही तुम्हाला मला असं वाटतं काही दिवसातच कदाचित कळू शकतं. आता ते ऑफकोर्स जे आपले सिनियर्स असतात किंवा ज्यांचा सिनेमा असतो किंवा ज्यांची ती स्टोरी असते ते सगळं त्यांच्या त्या प्रोडक्शनच्या हातात असतं. पण लवकरच तेही सरप्राईज करणार. राहिला मालिकेचा प्रश्न, स्वतः ती भावना आहे. आणि नक्कीच म्हणजे झी मराठीने पुन्हा एकदा काही डोक्यामध्ये धरलं की आता नाही, ही मालिका झाल्यानंतर पुन्हा राणा अंजलीला वेगळ्या रूपात प्रेक्षकांसमोर आणायचं, तर ऑफकोर्स आम्ही नेहमी तयार आहोत. आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करायला वेगवेगळ्या रूपात, वेगवेगळ्या नावांनी आणि प्रत्येक गोष्टींमध्ये आम्ही सज्ज आहोत.
नक्कीच. आणि खरं तर पार्टी आहे, तुम्ही पार्टी एन्जॉय करा. Thank you so much. खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you.